शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये आणि ही तूर आहे शिवनेरी 45 अर्ली. आणि दुसरी कुठलीही तूर जरी असली तरी आपलं जर 40% 35% उत्पादन जर वाढवायचं असेल तर काय करावं लागेल? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हीच वेळ आहे भरगच्च फुल अवस्था, कळी अवस्था, शेंग अवस्था, अशा सर्व प्रकारामध्ये ही सध्याची अवस्था आहे. तर यावेळेस सर्वात महत्त्वाचं म्हणजे कशा प्रकारे आपण उत्पादन 35 ते 40% वाढू शकतो. तर यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे एक फवारणीद्वारे, नंबर 2 पाण्याद्वारे. हे दोन्ही पण आपल्याला इथं उत्पादन वाढू शकतात. तर सर्वात महत्त्वाचं उत्पादन वाढवायचं कसं, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं अशी अवस्था असेल तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला फवारणीमध्ये काय घ्यायचं. तर आता ही तर URUB प्रक्रियायुक्त तूर आहे, परंतु URUB प्रक्रियायुक्त दुसऱ्या सर्व तुरी नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, तर त्या तुरींसाठी आपल्याला नेटिओ घ्यायचं 12 ग्राम, इमामेक्टिन घ्यायचं 12 ग्राम आणि 05234 घ्यायचं 100 ग्राम. हे नॉर्मल तुरीसाठी आहे. आणि जर ही तूर असेल URUB प्रक्रियायुक्त शिवनेरी 45 अर्ली किंवा लेटवाली, कारण अर्ली तर याच वर्षी आपण सिलेक्शन केली, सर्वांना लेटवाली दिलेली आहे, पण ते 10 दिवसांनाच लेट आहे आणि यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे ती जास्त लेट वाटायली. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता काय करायचं, तर त्या तुरीवर आपण इथं 05234 100 ग्राम, नेटिओ 12 ग्राम, इमामेक्टिन 12 ग्राम फवारू शकता. तर अशा प्रकारे तिचं 35 ते 40% उत्पादन वाढते. आणि दुसरी गोष्ट, जमिनीला भेगा पडल्या का बघायच्या. जमिनीला भेगा जर पडल्या नसतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं फवारा घ्यायचा आहे, कारण बेडवर जर असेल तर पाणी इथं देणं आवश्यक होतं, म्हणून आपण बेडवर असल्यामुळं बेड उलत होते, ओलावा नष्ट होत होता, कमी होत होता, त्यामुळं आपण इथं बेडवर असल्यामुळं आणि उतार भरपूर असल्यामुळं वरूनच पाणी सोडलं. जर उतार कमी असता, पाणी साचलं असतं तर आपण पाईपाला पाईप लावत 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 एक पाईप लावला की पुढचा 20 फूट भिजल्यावर दुसरा पाईप लावून आपण इथं ओलीत केलं असतं. परंतु उतार भरपूर होता, त्यामुळं आपण एका साईडला पाणी न देता दोन्ही साईडला दिलं, कारण 10 मिनिटात ओळीला शेवटपर्यंत पाणी जायचं. आज 10 दिवसापूर्वी आपण इथं फवारणी इथं केलेली आहे शुक्रवारी, आणि त्याचनंतर आपण आता पाणीसुद्धा शुक्रवारी संपलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण पाण्याद्वारेसुद्धा 35 ते 40% उत्पादन वाढू शकतो. पण त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जमिनी ओलावा किती आहे, जमीन प्लेन जमिनीवर तूर लावली पेरली का बेडवर आहे, त्यानुसार जर बेडवर असेल तर पाणी देणं आवश्यकच आहे. आणि जर फुल भरगच्च अवस्थेमध्ये असेल फुलाच्या आणि तुम्ही पाणी दिलं आणि उला भरपूर पडल्या तर फुलगळीची शक्यता होऊ शकते. तर ते फुलगळ होऊ नये म्हणून आधी फवारणी घ्या. आत्ता जी सांगली ती फवारणी पहिले घ्या, नंतर त्याला पाणी द्या, एकाच बाजूनं पाणी द्या, जास्त पिऊ देऊ नका, नाहीतर पुन्हा तूर लेट होऊ शकते. तर अशा तुरीसाठी अशा प्रकारे आपण उपाय करू शकतो. तर तुरीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर आपलं 35 ते 40% उत्पादन पाण्याद्वारे म्हणजे जमिनीमध्ये ओलीत करून उत्पादन घेऊ शकतो, वाढवू शकतो आणि फवारणीद्वारेसुद्धा घेऊ शकतो. आणि जर तूर URUB प्रक्रिया शिवनेरी 45 असेल तर त्या तुरीला फक्त इमामेक्टिनच फवारायचं, बाकी काहीही गरज नाही. जर फुलाचं रूपांतर लवकर शेंगत होत नसेल तरच बुरशीनाशक नेटिव्ह घ्या, नाहीतर घ्यायची गरज नाही. नुसते फुलंच जर असतील, शेंगा होतच नसतील अशा प्रकारे, तर काय करायचं, नुसते अशा कळ्या असतील, फुलं असतील आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत नसेल लवकर, तर नेटिव्हो 12 ग्राम, इमामेक्टिन 12 ग्राम आणि इतर कुठले टॉनिक वगैरे URUB प्रक्रिया शिवनेरी 45ला लागत नाही, कारण तिला URUB प्रक्रियेमध्ये सर्व दिलेलं आहे. फक्त आपल्याला कीटकनाशक द्यायचं आहे. परंतु लवकर उत्पादन शेंगाचं रूपांतर फुलाचं रूपांतर शेंगत होण्यासाठी आपल्याला नेटिव्हो 12 ग्राम घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थापन करू शकता. तर आता ही अर्ली व्हरायटी आहे शिवनेरी 45 URUB प्रक्रियायुक्त, त्यामुळे हिला शेंगा भरगच्च पकडलेल्या आहेत. आपण बघू शकता, हे बघा अशा प्रकारे भरपूर शेंगा पकडल्या आहेत आणि आता माल लवकर लवकर पकडत आहे. तर अशा प्रकारे आपण तुरीचं उत्पादन वाढवू शकतो 35 ते 40%. आणि 1 ते 1.5 फुटावर एक एकच दाणा आपण इथं टोचन पद्धतीनं केलेला आहे, टोकन पद्धतीनं. आणि फांद्याची जी आहे तर अशा प्रकारे एकदा छाटणी केली 1 महिन्याला, नंतर 2 महिन्याला 2 जागी अशा प्रकारे केलेलं आहे. बाकी कुठल्याही प्रकारचं व्यवस्थापन वेगळं केलेलं नाही आणि खताचं व्यवस्थापन 3 वेळ दिलेलं आहे. 10 फूट उंची आहे, आपण बघू शकता.